Republican party of India या पक्षाची सभा तक्षशिला बुद्धविहार कडाव येथे आयोजित करण्यात आली होती. सभेची सुरुवात करण्यापूर्वी महापुरुषांना पुष्पहार अर्पण करण्यात आले. सभाध्यक्ष पॅन्थर शरद मोरे, आरपीआय जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड, युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्या हस्ते पुष्प अर्पण करण्यात आले. काही दिवसांपूर्वी कडाव तक्षशिला बुद्धविहारांमध्ये जगदीश गायकवाड यांची सभा घेतली होती. त्या सभेच्या चारपट आज सभेला उपस्थिती होती. जगदीश गायकवाड यांच्या भाषणाला प्रत्युत्तर नरेंद्रभाई गायकवाड, राहुल डाळिंबकर यांनी चोख प्रत्युत्तर दिलं. वैभव कांबळे, अमित जाधव, रमेश ढोले यांनी पुन्हा आरपीआय आठवले गटात प्रवेश केला. प्रास्ताविक कर्जत शहर सचिव सुनील सोनवणे यांनी केले, तर नव्याने उपजिल्हाध्यक्ष झालेले जयेश शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. पक्षवाढीसाठी जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड, युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, युवक तालुकाध्यक्ष अमर जाधव यांनी नवीन नियुक्ती केल्या. त्यामध्ये Republican Party of India Karjat Khalapur विधानसभा अध्यक्षपदी रायगड भूषण किशोर गायकवाड यांची निवड करण्यात आली.
तालुक्यामध्ये आमच्या ताकदीशिवाय कोणाचीच ताकद या तालुक्यामध्ये नाही, हे जाहीरपणे सांगतो. आता जगदीश गायकवाड याची याची पण टीका आहे. जगदीश गायकवाड आम्हाला काय चॅलेंज करतो? कोण जगदीश गायकवाड? तो विसरला असेल की माझ्या पुढे माझ्या पुढे बसत होता जगदीश गायकवाड. मी या जिल्ह्यातला सगळ्यात सिनियर नेता आहे, आत्ताच्या स्थितीतला जिल्ह्यातला सगळ्यात सिनियर नेता आहे. त्याच्या वडिलांपासून प्रमोदच्या वडील असतील, आमचे धावारे साहेब असतील, निळे असतील, आमचे पैलवान आता गेले ते असतील, अन्य अनेक कार्यकर्ते. खऱ्या अर्थाने पॅन्थर जर खरी खरी जर आली असेल ना, ती पहिली तुमच्या खोपोली शहरामध्ये पॅन्थरने जन्म दिला तुम्हाला सांगतो. आणि आम्ही पॅन्थरच्या चळवळीत वाढलेले कार्यकर्ते. हॉस्टेलला आम्ही राहण्यालाही आमचे माझे सहकारी मित्र दीपक घाडोर इथे बसलेत, जिल्हाध्यक्ष महोदय. अनेक वर्ष आम्ही साहेबांबरोबर काम करतो. पॅन्थर पॅन्थर तू तुझा जन्म झाला दोन हजार नंतर, तू काय आम्हाला सांगतो पॅन्थर? आम्ही खरे पॅन्थरचे आणि पॅन्थरवाले कोणाला भीत नाही. असे जग्या भग्या किती पाचशे आले ना, फाट्यावर मारतो आम्ही. जा, ओपन चॅलेंज आहे तुला, ओपन चॅलेंज आहे तुला माझं. तू बोलला ना कर्जतमध्ये येऊन तुला हरवून दाखवतो. तुला दहा जन्म घ्यायला लागतील आमच्या कर्जतच्या नगरसेवकाला हरवण्यासाठी आणि दहा वर्षाला तुला हरवतो. तू हे विसरलास त्या काळात तुझी पत्नी ग्रामपंचायतला उभी होती त्यावेळेस तू मला बोलवलं होतं आणि के के गायकवाड यांची पत्नी त्या काळामध्ये उभी होती सरपंच पदासाठी. तुला तुझ्या पत्नीला त्या काळामध्ये निवडून आणता आलं नाही. तू काय आम्हाला हरवण्याच्या गोष्टी करतो? सोड रे जगदीश, तुझ्यासारख्या गै आले काही गेले जा. कर्जत तालुक्यामध्ये अभेद्य ताकद नगरसेवक ती निवडून आणण्याची अभेद्य ताकद गेले पंचवीस वर्षामध्ये आमच्यामध्ये आहे आणि आम्ही ती अबाधित राखलेली. मी इथं स्वतः राहुल प्रल्हाद डाळिंबकर तीन वेळा नगरसेवक आहे. आमचे मोरे बंधू इथं बसले, तीन वेळा नगरसेवक इथे आहे. तुम्हाला सांगतो काय तुम्ही आम्हाला आमच्या दहिवलीतला आता एक आता येणाऱ्या ह्याच्यामध्ये आमच्या दहिवलीमध्ये एक नगरसेवक होणार तुम्हाला सांगतो. जा ओपन चॅलेंज पाडून दाखव जा. तू काय आम्हाला पाडतो? तुझ्या अवकात नाही जगदीश.
Karjat लाईव्हसाठी नरेश कोळंबे, कडाव.